शालेय साहित्य खरेदीचं योग्य ठिकाण आलंय आपल्या शहरात. डोक्यालिटी घेऊन येत आहे भव्य शैक्षणिक साहित्य आणि विक्री प्रदर्शन. सर्व नामांकित कंपन्यांच्या वस्तूंवर मिळवा थेट 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये school bag, compass, pen, pencil, tiffin, वही, वॉटर बॉटल, मुलींसाठी उत्कृष्ट बॅग, स्टडी टेबल तसंच शाळेसाठी लागणारं सर्व साहित्य एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे डोक्यालिटी प्रदर्शन. कालावधी 20 मे ते 25 जून 2025. ठिकाण वेद भवन आणि सिंधी पंचायत, इचलकरंजी आणि जयसिंगपूरसाठी दी मर्चंट असोसिएशन, गल्ली नंबर 9. अधिक माहितीसाठी संपर्क 7030544567. तर मग चुकू नका ही संधी. चला वेद भवन आणि सिंधी पंचायत इथं.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या संजना वाघमोडे हिची महिला प्रीमियर लीगमध्ये निवड झाल्याबद्दल इचलकरंजी शहरातून तिच्यावर कौतुकाचा वर्षाव होऊ लागलाय. अतिशय गरीब परिस्थितीतून तिनं हे मोठं यश मिळवलंय. इचलकरंजी शहराचं नाव यामुळं जगाच्या कानाकोपऱ्यात झळकणार आहे. इचलकरंजी शहरात राहणारी संजना बाबासाहेब वाघमोडे हिची महिला प्रीमियर लीग WMPL यामध्ये निवड झाली आहे. तिला मार्गदर्शक प्रशिक्षक रोहन धारवट यांचं मार्गदर्शन लाभते. संजनानं क्रिकेटमध्ये 2016 साली वाटचाल सुरू केली. तिची अंडर 16 संघात निवड झाली. पुढं अंडर 19, अंडर 23 आणि सिनियर स्टेट स्तरावर महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व तिनं केलं. सुरुवातीला इचलकरंजी इथल्या राजाराम स्टेडियममध्ये आतिश वरपे यांच्याकडं ती प्रशिक्षण घेत होती. खडतर परिस्थितीतून तिनं क्रिकेटची प्रॅक्टिस केली. तिनं वेगवेगळ्या ठिकाणी क्रिकेटचं प्रशिक्षण घेतलंय. अतिशय मेहनत आणि चिकाटीनं तिनं सराव करून एवढ्या मोठ्या स्पर्धेत आपलं नाव निश्चित केलंय. यामुळे इचलकरंजी शहराचं नाव संजना उज्ज्वल करणार आहे. यामध्ये तिला तिच्या आई, वडील आणि भावाचं मोठं सहकार्य लाभलंय. अतिशय खडतर परिस्थितीतून तिला क्रिकेटचं किटसुद्धा मिळत नव्हतं, पण यातूनच क्रिकेटचं साहित्य आणून घरच्यांनी तिचं नाव उज्ज्वल केलंय. त्यामुळं संजना हिला मोठं यश मिळालंय. त्यानंतर रमेश कदम यांच्याकडून तिला मार्गदर्शन मिळालं. रोहन धारवट यांच्या मार्गदर्शनाखाली तिनं अनेक सामने खेळले आहेत. तिच्या यशामागं वडील आणि कुटुंबाचं, विशेषतः तिच्या भावांचं मोठं योगदान आहे.